Jath 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. त्रिमूर्ती सिरॅमिक अँड पेंट, जत. आमच्याकडे सर्व प्रकारचे बिल्डिंग मटेरियल कोल्हापूरच्या रेट जतमध्ये मिळतील. Tiles, UltraTech cement, Birla Shakti cement, plumbing, granite, sanitary material, वीट, एशियन पेंट होलसेल दरात मिळण्याचे एकमेव ठिकाण श्री रमेश पिराजी कलाल यांचे त्रिमूर्ती सिरॅमिक अँड पेंट्स. एक वेळ अवश्य भेट द्या. Mobile number 9822552432. Hero Honda showroom शेजारी, जत. सिमेंट, वीट घरपोच. नमस्कार, मी मच्छिंद्र बाबर. आपण पाहताय Jath 24 news. जतचे तहसीलदार माननीय प्रवीण दानोरकर यांच्या अध्यक्षतेखाली ज्येष्ठ नागरिक संघटनेची बैठक उत्साहात. सुमारे एक तासभर चाललेल्या बैठकीत आरोग्य शिबिर, पाणीपुरवठा, रेशन कार्ड, पेन्शन आदीबाबत तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. तहसीलदार यांच्याकडून देण्यात येणाऱ्या ओळखपत्राची वाटप वेळोवेळी होत असल्याने समाधान व्यक्त करण्यात आले. यावेळी दर महिन्याला ज्येष्ठासाठी आरोग्य शिबिराचे आयोजन करणार असल्याचे माननीय तहसीलदार प्रवीण दानोरकर यांनी सांगितले. ज्येष्ठ नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी तहसीलदार माननीय प्रवीण दानोरकर यांनी प्रत्येक महिन्याला ज्येष्ठ नागरिकांची बैठक बोलावून त्यांच्या समस्या जाणून घेत असल्याबद्दल ज्येष्ठ नागरिक संघटनेच्या वतीने तहसीलदार यांचे आभार व्यक्त करण्यात आले. कार्यक्रमात संजय गांधी निराधार योजनेचे धोडमाळ साहेब, सांगली प्रादेशिकचे अध्यक्ष यशवंतराव चव्हाण, वैशाली पंडित, सिंधुताई माळी, आबासाहेब कापसे, रमेश तंगडी, सुधीर चव्हाण, कृष्णा बिसले, यशवंत जाधव आदी ज्येष्ठ नागरिक हजर होते. चहापानानंतर बैठकीची सांगता झाली.